तर वाढदिवस सोहळा या ठिकाणी शंकरदादा मोहिते यांचा संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय. तर शंकरदादा मोहिते यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. आज संपूर्ण दिवसभरामध्ये अनेक गावागावातून दादांच्यावरती प्रेम करणारे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले आणि या स्पर्धेच्या माध्यमातून आज संपूर्णपणे ही स्पर्धा मात्र वाढदिवसमय आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा शंकरदादा मोहिते यांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. आई तुळजा भवानी, आई करवीर निवासिनी अंबाबाई आपणास उदंड आणि निरोगी आयुष्य देवो ही शुभकामना. आणि समाजसेवेचं व्रत असंच कायमस्वरूपी सातत्याने राहावं ही सदिच्छा मात्र व्यक्त करतो. पुन्हा एकदा शंकरदादा मोहिते यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
जाऊयात आपण बक्षीस वितरण समारंभाकडे. दादा चषक 2024 ही स्पर्धा यशस्वीरित्या या ठिकाणी संपन्न झाली. आज संपूर्ण दिवसभरामध्ये कोणताही वादविवाद न होता ही स्पर्धा अगदी आनंदी वातावरणामध्ये संपन्न झाली आणि थोड्याच वेळात या स्पर्धेच्या प्राईज सेरेमनीकडे आपण वळणार आहोत.
तर जाऊयात आपण बक्षीस वितरण समारंभाकडे, जिथे या स्पर्धेमध्ये सेमीफायनलच्या मॅचमध्ये प्रवेश करण्या अगोदर शिरसटवाडी या टीमच्या विरोधात खेळत असताना विजय जाधव यांनी एक उत्तुंग षटकार खेळत आपल्या टीमला सेमीफायनलमध्ये पोहोचवलं. त्यासाठी रामभाऊ यमगर यांच्याकडून 500 रुपयाचे कॅश प्राईज या ठिकाणी आले. विजय जाधव यांना हे 500 रुपयाचे कॅश प्राईज या ठिकाणी दिलं जाईल रामभाऊ यमगर साहेब यांच्या शुभ हस्ते. या ठिकाणी 500 रुपयाचे कॅश प्राईज या ठिकाणी दिलं जाईल. विजय जाधव यांना हे कॅश प्राईज मात्र बहाल करण्यात षटकारासाठी 500 रुपयाचे कॅश प्राईज विजय जाधव यांना दिले जाते. त्याचबरोबर या स्पर्धेतील वैयक्तिक पारितोषिकाकडे आपण वळणार आहोत. या स्पर्धेमध्ये ज्यांनी आजच्या दिवसभरामध्ये खूप चांगली गोलंदाजी केली, टीम आसुबाई 11 गुडे या टीमकडून अजय पाटील रबाडा हा ठरला या स्पर्धेमधील उत्कृष्ट गोलंदाज आणि त्यांना दिलं जाते उत्कृष्ट गोलंदाज हा किताब चेतनदादा पाटील आणि रवींद्र पाटील यांच्या शुभ हस्ते उत्कृष्ट गोलंदाजाचं हे पारितोषिक या ठिकाणी देण्यात येते.
अजय रबाडा चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल. अगदी आपल्या टीमला फायनलपर्यंत पोहोचवण्यासाठी धारदार गोलंदाजी ज्याची राहिली तो अजय पाटील रबाडा ठरलाय. आसुबाई 11 गुडे या टीमचं एक भेदक अस्त्र रबाडा ठरला या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज. यानंतर या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज ज्याने या स्पर्धेमध्ये चांगली बॅटिंग ज्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली आणि आजच्या दिवसभरामध्ये ज्याने षटकारांचा पाऊस पाडला तो टीम शंकरदादा मोहिते स्पोर्ट सोनवडे या टीमचा एक हार्ड हिटर, या टीमचा बाहुबली हर्षल काळोखे ठरलाय या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज. संतोष पाटील आणि विष्णू राणे साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी उत्कृष्ट फलंदाज हा किताब या ठिकाणी देण्यात येईल. विष्णू राणे साहेब आणि संतोषी पाटील यांच्या शुभ हस्ते हे पारितोषिक या ठिकाणी देण्यात येते. विठ्ठल कंदारे, संतोषजी पाटील आणि विष्णू राणे साहेबांच्या शुभ हस्ते उत्कृष्ट फलंदाज हा किताब या ठिकाणी हर्षलला बहाल करण्यात येतोय. हॅलो, हर्षल काळोखे ठरला या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज. त्याचबरोबर मालिका वीराचा मानकरी ठरलाय ज्याने आजच्या संपूर्ण दिवसभरामध्ये या स्पर्धेमध्ये सर्वाधिक धावा ज्याच्या नावावरती राहिल्या विजय मराठे सोन्या ठरलाय या स्पर्धेतील मालिकावीर. शिवाजी राणे साहेब आणि आनंदा कंदारे साहेबांच्या शुभ हस्ते मालिकावीराची आकर्षक ट्रॉफी या ठिकाणी दिली जाईल. दादा चषक 2024 मधील मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी ठरलाय विजय मराठे सोन्या. दादा चषक 2024 मधील मालिकावीराचा किताब या ठिकाणी दिला जातोय. शिवाजी राणे साहेब आणि आनंदा कंदारे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा किताब बहाल करण्यात येतोय. विजय मराठे सोन्या आजच्या दिवसभरामध्ये खेळ खूप चांगला राहिलाय. पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. जाऊयात तृतीय पारितोषिक या ठिकाणी दिलं जाईल. शांतारामजी कदम साहेब आणि यशवंतजी चौगुले साहेब यांच्या शुभ हस्ते तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला संघ शंकरदादा मोहिते स्पोर्ट सोनवडे हा संघ ठरलाय या दादा चषक 2024 मधील तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी.
शंकरदादा मोहिते स्पोर्ट सोनवडे हा संघ ठरला आहे दादा चषक 2024 मधील तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी संघ आणि तिसऱ्या क्रमांकाची आकर्षक ट्रॉफी या ठिकाणी दिली जाते. शांतारामजी कदम साहेब आणि यशवंतजी चौगुले साहेब यांच्या शुभ हस्ते हे तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी देण्यात येते. यानंतर या स्पर्धेतील उपविजेता संघ ठरला आहे फाय स्टार स्पोर्ट मराठेवाडी आणि हे पारितोषिक देण्यासाठी संतोषजी शिरसट साहेब आणि सचिनजी चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाईल फाय स्टार स्पोर्ट मराठेवाडी करुंगली या टीमला. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला आहे संघ फाय स्टार स्पोर्ट मराठेवाडी करुंगली. सचिन चव्हाण साहेब आणि संतोषजी शिरसट साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आणि यानंतर शंकरदादा मोहिते स्पोर्ट सोनवडे या टीमच्या माध्यमातून आदरणीय शंकरदादा मोहिते यांचा वाढदिवस सोहळा रवी वाघमारे साहेबांचा स्वागत सत्कार या ठिकाणी केला जाईल. तर शंकरदादा मोहिते यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न केला जातोय. शंकरदादा मोहिते स्पोर्ट सोनवडे या टीमच्या माध्यमातून हा वाढदिवस सोहळा संपन्न केला जातोय. आज ज्या टीमसाठी मात्र सातत्याने मोलाचं सहकार्य शंकरदादा मोहिते यांचं लाभलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं आपल्या दानशूरपणानं जे व्यक्तिमत्व अगदी घराघरामध्ये पोहोचलेलं आहे आणि आज एका दिलदार माणसाचा वाढदिवस या ठिकाणी या व्यासपीठावरती संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय. शंकरदादा मोहिते यांचा वाढदिवस सोहळा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जियो हजारों साल, हे मेरी ये आरज़ू. हॅपी बर्थडे टू you दादा, हॅपी बर्थडे टू you दादा, happy birthday to you, happy birthday to you. तर पुन्हा एकदा शंकरदादा मोहिते साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा या ठिकाणी. तर जाऊया आता या स्पर्धेतील पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी दिलं जाईल. आदरणीय मानसिंग मामा काळोखे, संदीप पाटील लालूदादा आणि रामभाऊ यमगर यांच्या शुभ हस्ते पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी दिलं जाईल. संदीप पाटील लालूदादा, मानसिंग मामा काळोखे आणि रामभाऊ यमगर या तिन्ही मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हे पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक आणि पहिल्या क्रमांकाचा मानकरी संघ ठरलाय दादा चषक. या स्पर्धेमध्ये ज्या संघाची दादागिरी राहिली आहे, आसबाई 11 गुडे हा संघ ठरलाय दादा चषक 2024चा पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धेमधील मानकरी. अभिनंदन अंकुश जाधव, अजय पाटील रबाडा आणि संपूर्ण team, well play team Asbai 11 Gude हा संघ. या ठिकाणी संदीप पाटील लालू दादा, रामभाऊ यमगर आणि मानसिंग मामा काळोखे यांच्या शुभ हस्ते पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी दिलं जाते टीम आसबाई 11 गुडे या टीमला. अभिनंदन टीम 11 गुडे हा संघ ठरलाय या स्पर्धेतील चॅम्पियन संघ. अभिनंदन टीम आसबाई 11 गुडे हा संघ. वेल प्ले टीम आसबाई 11 गुडे संघ आणि दादा चषक 2024 ही स्पर्धा अतिशय थाटामाटामध्ये मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली आणि आज चुकून कोणाचा जर स्वागत सत्कार जर राहिला असेल तर दिलगिरी व्यक्त कर.
ज्यांच्या माध्यमातून आज आपण गोड आवाज ऐकला ते प्रवीण महाराज वंडुजकर, पश्चिम महाराष्ट्राचे बुलंद तोप समालोचनातले ज्यांना आपण कायम मानत असतो असे आपले प्रवीण वंडुजकर महाराज यांचा आज इथं सन्मान केला जात आहे, तो त्यांनी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो.